वाढदिवसानिमित्त सैन्यातून सुट्टी घेऊन आले अन काळाने घातली झडप दोन दुचाकींची समोरासमोर धडक सुट्टीवर आलेल्या जवानाचा जागीच मृत्यू दोन दुचाकीच्या धडकेत अक्षय उर्फ नितीन अशोक नरुटे व एकोणतीस राहणार सोनी असे त्यांचे नाव असून नितीन हे सध्या श्रीनगर जम्मू काश्मीर येथे लष्करात सेवेत होते ते सुट्टीसाठी गावी आले होते नितीन नरुटे हे भारतीय लष्करात जवान असून ते श्रीनगर येथे कार्यरत होते लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त सुट्टीसाठी ते गावी आले होते शनिवारी कामानिमित्त ते मिरजकडे आले होते मिरजेहून परत सोनीकडे ते दुचाकीवरून येत असताना दुचाकी पाटगाव येथील पाटील मळा परिसरात आल्यानंतर रस्त्यावरील खड्डा चुकवत असताना त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले याचवेळी समोरून येत असणाऱ्या दुचाकीची आणि नितीन नरुटे यांच्या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाले त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला अपघातात दुसऱ्या दुचाकीवर असणारे अमोल लक्ष्मण माने आणि धनंजय सुरेश पाटील हेही दोघे गंभीर जखमी झाले आहेत त्यांच्यावर मिरजेतील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत पाटगाव येथील पाटील मळ्याजवळ मोठ्या प्रमाणात खड्डे असून हाच खड्डा चुकवेत असताना लष्करी जवानाचा बळी गेल्याने सोनी ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत